महाराष्ट्रात पंचेचाळीस आदिवासी जमातींचे लोक राहतात आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आमच्या आदिवासी समाजानं केलं आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले आहेत. भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त नागपुरात आदिवासी गौरव वर्ष आणि सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आदिवासी विकास विभागांच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आलं. आदिवासींच्या संस्कृती आणि उत्थानासाठी शासन विविध उपाययोजना करत आहे, असं मुख्यमंत्री यावेळी बोलताना म्हणाले.
या महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आमच्या आदिवासी समाजाने केलं आहे. आमच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आदिवासी समाजाचं मोठं योगदान आहे. पण हे सगळे आदिवासी नायक, हे आमचे हिरो, यांना जाणीवपूर्वक इतिहासापासून दूर ठेवण्यात आलं. आज या जनजाती कल्याण वर्षाच्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडांनी आम्हाला जी शिकवण दिली, जल, जमीन, जंगल आणि आदिवासी संस्कृती याचं संरक्षण करण्याची, महाराष्ट्रातलं सरकार प्रत्येक आदिवासीला वन जमिनीचा पट्टा देत आहे. आदिवासी समाजाचा कल्याण झालं पाहिजे आणि त्याकरता महाराष्ट्राचं सरकार हे पूर्ण ताकदीने या ठिकाणी आदिवासी विकास विभागाच्या पाठीशी उभं राहील हा विश्वास व्यक्त करतो.
भगवान बिरसा मुंडा आदिवासी अस्मितेचं, अभिमानाचं आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहेत, असं सांगत त्यांनी देशाला दिलेल्या योगदानाचं महत्त्व नितीन गडकरी यांनी यावेळी अधोरेखित केलं. आदिवासी मुलामुलींमध्ये उत्तम गुण आणि कौशल्य आहेत, त्यांच्या कौशल्याला संधी देण्याचं काम सरकार करत आहे, असं नितीन गडकरी यावेळी बोलताना म्हणाले.
आदिवासी मुला मुलींमध्ये उपजतच उत्तम गुण आहे, शक्ती आहे, ताकद आहे, पण त्यांना योग्य संधी मिळण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी मला सांगताना आनंद होतोय की विशेषतः या ज्या योजना आहेत या योजनांच्या मार्फत देखील शिक्षणाच्या बरोबर आर्थिक विकासाचं देखील मॉडेल महाराष्ट्र सरकारने आणि भारत सरकारने स्वीकारलेलं आहे. जल, जमीन, जंगल आणि जानवर या चारी क्षेत्रामध्ये विकासाला नवीन दिशा देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे.
गौरव वर्षाच्या निमित्तानं राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक गोंड राजे बख्त बुलंद शहा यांच्या सन्मानार्थ आले होते. यावेळी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या स्पर्धेतल्या विजेत्यांना सन्मानित करण्यात आलं.